आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नमस्कार. आज सोलापूर शहर व जिल्हा क्रीडा फेडरेशनची नूतन कार्यकारिणी मंडळ आज आपणा सर्वांच्या समोर डिक्लेअर करण्यात आलेली आहे आणि सर्व क्रीडा फेडरेशन जे अधिकृत खेळाच्या संघटना आहेत, जवळपास अठ्ठेचाळीस या अधिकृत खेळाच्या संघटना या शिखर संघटनेशी संलग्नित असून या खेळ, खेळाडू आणि क्रीडांगण यांच्या उन्नतीकरता जे जे सायन्टिफिक सिस्टमॅटिक प्रोग्राम्स वर्षभर आपल्याला करता येईल सगळ्यांच्या सहकार्यानं तो राबवण्याचा उद्देश हा सोलापूर शहर व जिल्हा क्रीडा फेडरेशनचा आहे. आणि आत्ता नवीन कार्यकारिणी मंडळ जे निवडून आले आहे त्याच्यामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर खो खो असोसिएशनचे अध्यक्ष व तसंच फुटबॉल संघटनेचे अध्यक्ष श्री महेश गादेकर शिवछत्रपती अवॉर्डी यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि निश्चितच त्यांच्या त्यांचा अनुभव, त्यांची कार्यपद्धती आणि त्यांचं क्रीडा क्षेत्राशी समर्पित असणारं जे काही गोष्टी आहेत त्याचा फायदा हा सोलापूर जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्राला निश्चितच होईल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे. मी पुनश्च एकदा सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या सर्व पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.